Solapur शहरातील जेलरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने अवघ्या चोवीस तासांच्या आत उघड्या घरातील चोरीचा मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. या प्रकरणी एका चाळीस वर्षीय महिलेला अटक करण्यात आली असून तिच्याकडून दोन तोळे सोने आणि ऐंशी हजार रुपये रोख असे एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका उघड्या घरातून अंदाजे तीन लाख रुपये किमतीचे दोन तोळे सोने व रोख रक्कम चोरीला गेल्याची फिर्याद दाखल झाली होती. या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे व सहाय्यक आयुक्त विभाग एक श्री प्रताप पोमण यांनी तात्काळ गुन्हा उघड करण्याचे आदेश दिले. दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी police head constable Abdul Wahab Shaikh यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की शास्त्रीनगर येथे राहणाऱ्या एका महिलेकडे चोरीचा माल आहे. या महिलेच्या आधारे महिला police head constable Anuradha Guttikonda यांच्यामार्फत आसमा परवीन आरिफ वय चाळीस, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर हिची पोलीस ठाण्यात चौकशी करण्यात आली. प्रथम उडवा उडवीची उत्तरे देणाऱ्या या महिलेने नंतर विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीत स्वतःहून उघड्या घरातून सोने रोख चोरी केल्याची कबुली दिली. तिच्याकडून दोन तोळे सोने व ऐंशी हजार रुपये रोख असा एकूण तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भादवी कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, उपायुक्त श्री विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त श्री प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शिवाजी राऊत, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील तसेच अनुराधा गुत्तीकोंडा, सफी नदाफ, गजानन कणगिरी, शरीफ शेख, वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, भारत गायकवाड, इकरार जमादार, उमेश सावंत, युवराज गायकवाड, कल्लप्पा देकाणे, संतोष वायदंडे, विठ्ठल जाधव आदी पथकाने पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an